नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांना स्मरून इथे व्यासपीठावरील जमलेले सर्व आदरणीय नेते, राष्ट्रवादीच्या नेत्या सक्षणाताई सलगर, जयश्रीताई थोरात, रणजित देशमुख साहेब, डॉक्टर यशपाल भिंगे, शंकररावजी खेमनर, मीराताई शेटे, मिलिंद कानवडे, बाबा ओहोळ, सुरेश थोरात, सुहासजी वाढणे व इथे जमलेला प्रचंड जनसमुदाय. वेळ आता खूप थोडा राहिलेला आहे, परंतु मला पहिल्यांदा मी तुमच्या भागामध्ये आज आलेली आहे. भाऊसाहेब वाकचौरेजी यांच्या प्रचारार्थ आज मी प्रथम संगमनेर भागात आलेली आहे. तर मला एवढंच सांगायचं आहे की आपल्याला हे महायुतीचं सरकार पहिलं काढून द्यायचं आहे. ही गुजरातची घुसखोरी, हे गुजरातचे लोक, चले जाओ महाराष्ट्र से असं म्हणायचं आहे. तुम्हाला सांगते, हा महाराष्ट्र शिवरायांचा महाराष्ट्र, हा यशवंतरावांचा महाराष्ट्र, हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा महाराष्ट्र, हा शरदचंद्रजी पवारांचा महाराष्ट्र आपला मानाचा सन्मानाचा होता. आज मुंबईमध्ये सर्व महाराष्ट्रात ठाकरे साहेबांचा आवाज होता. यशवंतराव चव्हाण दिल्लीमध्ये ज्यांनी दिल्ली हलवली असे यशवंतरावजी चव्हाण, जे शरदचंद्रजी पवार, त्यांनी त्यांचे कृषीविषयक धोरणं, त्यांचे संरक्षण मंत्रीपदाची कामे, लोकांच्या सुखदुःखाला धावून जातानाची कामे, आज शरदचंद्रजी पवारांचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर देशात घेतलं जातं. परंतु या महाराष्ट्राला लाचार करण्याचं काम ह्या गुजराती लोकांनी सुरू केलेलं आहे. आणि आपले जे लबाड भ्रष्ट, म्हणजे तुम्हाला सांगते, शिवसेनेचे असतील, शिंदे सेनेचे, राष्ट्रवादीचे जे सोडून गेलेले, काँग्रेसचे, हे एवढे भ्रष्ट, CBI, ED यांच्या स्थानिक स्वार्थासाठी यांच्या संस्थांच्या चौकशा होऊ नये म्हणून ही एवढी लबाड सेना बीजेपीत गेली. म्हणजे ज्यांचं खाल्लं, ज्यांचं पिलं, ज्यांच्या जीवावर मोठे झाले, आज त्यांनाच हे बोलायला लागले. हे सर्वसामान्य माणसाला कळतं. आज जेवढे जेवढे तुम्हाला सांगते काँग्रेसचे नेते असतील, राष्ट्रवादीचे असतील, जे शरदचंद्रजी पवारांना सोडून गेले, ते त्यांच्यावर सगळ्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप होते. किरीट सोमय्या किती बोलायचे टीव्हीवर, तुम्ही सगळ्यांनी पाहिलं. किरीट सोमय्याचं भाषण म्हणजे तुमच्यासाठी एक करमणुकीचे साधन होतं. आणि हे सगळे तिकडे गेल्यानंतर देवेंद्र फडणवीस इतके तावतावन मोठ्या मोठ्याने हे सगळं खोडून टाकण्याचा प्रयत्न करतात का हे असं वास्तव नाहीये. म्हणजे त्यांचं एकदम असं धोरण आहे, खोटं बोला पण रेटून न्या. पण सामान्य मतदार ओळखतो का हे सर्व नेते कशा पद्धतीने गेले. आता सलगरताईंनी सांगितलं, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अभिजित पाटील म्हणजे ते प्रचार करीत होते, देवेंद्र फडणवीसनी त्यांच्या मागे चौकशी लागली, ना विलाजास्तव तो माणूस गेला. हर्षवर्धन पाटील काय म्हटले, मला निवांत झोप येते. अशोक चव्हाण काय म्हणले, सगळ्यांच्या बाबतीत म्हणे. म्हणजे आपण सुज्ञ मतदार आहोत. ह्या भाजपच्या सगळ्या भ्रष्ट नेत्यांना जे भाजपमध्ये सामील झाले, भाजप म्हणायचं की आम्हाला काँग्रेस मुक्त भारत करायचा आहे, अहो तुम्ही काँग्रेस व्याप्त भारत केला. सगळे काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे, शिवसेनेचे भ्रष्ट तुमच्यात घेतले आणि सत्ता मिळवण्यासाठी सगळं चालू आहे. आणि आपकी बार 400 पार, आणि तुम्हाला आम्हाला तिसऱ्यांदा मोदींना पंतप्रधान करायचं. कशासाठी करायचं पंतप्रधान? तुम्ही सत्ता कशा पद्धतीने घेतली, तुम्ही लोकांना कसं फसवलं, हा इतिहास सांगतो. लाल बहादूर शास्त्रींनी फक्त 18 वर्षाचा पंतप्रधानाचा कार्यकाल होता लाल बहादूर शास्त्रींचा, पण भारतात त्यांचं नाव सुवर्ण अक्षरात कोरलं गेलं. अहो मोदी, तुम्ही 10 वर्ष काय केलं? विकासावर नाही, विकासाचं विजन नाही. उलट भारतीय सगळे उद्योगधंदे गुजरातला पाठवले. ते म्हटले 2000च्या नोटा बंद केला, त्याचा काही खुलासा नाही. 15 लाख रुपये शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार होते. एका बाबांनी मरायच्या आधी मृत्यूपत्रात पोरांना लिहिलं, माझ्या 15 लाख रुपये मिळाले तर तुमच्या आईच्या नावावर टाका म्हणून. वा, आता हे मोदीची गॅरंटी. आपल्याला मोदीची गॅरंटी नको आहे, आपल्याला आपल्या शेतीमालाच्या भावाची शाश्वती पाहिजे, आपल्याला ही गॅरंटी पाहिजे. मोदीची गॅरंटी घेऊन काय करायचं? गुजरातच्या मोदीची तुम्हाला काय गॅरंटी आहे? तेव्हा तुम्ही सर्व जागे व्हा, महाविकास आघाडीच्या उमेदवाराला नक्कीच मतदान करा. आणि आमच्याकडे, आमच्या परिसरात ह्या विरोधी उमेदवार जो आहे, त्याच्या मागे आमचे गुरु आहे, त्यांनी काय केलं हे तुम्हाला माहिती आहे. फक्त श्रेयवादाची लढाई, हुकुमशाही, दडपशाही, मी आणि मी. तेव्हा महाविकास आघाडीचा उमेदवार विजय झाला पाहिजे. भाऊसाहेब वाकचौरे यांना प्रशासकीय सेवेचा अनुभव आहे, त्यांनी 10 वर्षापूर्वी सर्व कामे केली आहेत. तर सर्व शेतकऱ्यांना मी सांगते, मशाल या चिन्हाला मतदान करून बदल घडवा. भाजपला चले जाओ भाजप अशा पद्धतीने करून आपला महाराष्ट्राचा स्वाभिमान जगवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.